Mumbai त आज सकाळपासूनच वातावरणात बदल झालाय. ढगाळ वातावरण Mumbai मध्ये निर्माण झालंय. शहर तसंच उपनगरात असाही उकाडा जाणवतोय. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरीमध्ये बुधवारपर्यंत पावसाच्या हलक्या सरी कोसळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
Mumbai त आज सकाळपासूनच ढगाळ वातावरण असल्याचं पाहायला मिळते आहे. गेले काही दिवस Mumbai त उकाडा वाढला होता, परंतु आज मात्र ढगाळ वातावरण आहे आणि पुढचे 2 ते 3 दिवस Mumbai त पावसाच्या सरी कोसळण्याचा अंदाजसुद्धा हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. Mumbai असेल, ठाणे असेल, रायगड, पालघर, रत्नागिरी बुधवारपर्यंत पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता सुद्धा हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. Mumbai शहर उपनगरात असह्य असा उकाडा होत होता, परंतु आज मात्र थोडंसं ढगाळ वातावरण असल्यामुळे या उकाड्यात जो आहे तो कमी झालेला पाहायला मिळतोय. सध्या Mumbai च्या अरबी समुद्रामध्ये विरुद्ध दिशेने येणारे कोरडे आणि ओलसर वारे जे असतात ते
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
एकत्रित आलेले आहेत आणि त्याचाच परिणाम म्हणून Mumbai शहर असेल किंवा महामुंबई असेल या ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी ज्या आहेत त्या कोसळण्याचा शक्यतासुद्धा हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. आणि पुढचे काही दिवस म्हणजे 3 ते 4 दिवस जे तापमान आहे ते 31 ते 35 अंशाच्या दरम्यान होणार असल्याचं सुद्धा हवामान खात्यानं सांगितलेलं आहे. Video journalist Dheeraj Manoj Kulkarni, Zee 24 Taas, Mumbai.